नमस्कार, माझं नाव TejashreePokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि ई एफ टी ट्रेनर आहे. आज मी तुमच्याबरोबर the power of giving he concept share करणार आहे. The power of giving म्हणजे देण्याची ताकद, दान केल्याचं पुण्य. तर हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की देण्याची म्हणजे दान केल्याचं आपल्या आयुष्यातलं महत्त्व काय आहे, ते त्याने आपल्या आयुष्यात काय फरक पडतो ते. पण आहे ना, दुर्दैव एकच आहे की आपण आहे ना देण्याला आहे ना, गिविंगला आहे ना एकाच अँगलनी पाहतो. म्हणजे ते फक्त पैसे दान करणं किंवा वस्तू, भौतिक स्वरूपातल्या वस्तू दान करणं. पण देण्याचे, गिविंगचे अनेक पैलू आहेत. तर ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करते. वेगवेगळे डायमेन्शन्स कोणते आहेत गिविंगचे. तर पहिले येतं प्रेम, आपुलकी, माया. म्हणजे ना माणसांना माणसांनाच काय किंवा जनावरांना प्रेम, आपुलकी, माया द्यायला शिका. त्यासाठी आधी माणसांकडे माणूस म्हणून बघायला शिका. हे शेअर केलेलं आहे मी एका व्हिडिओमध्ये माझ्या, त्या चॅनलवरती व्हिडिओज पहा. पुढचं येतं स्मितहास्य. म्हणजे आजकाल तर आहे ना लोकांना हसायला पण पैसे पडतात का काय, I don't know. म्हणजे समोरासमोर दिसतात, नजरानजर होते, पण ते जस्ट इग्नोर. एक स्माईल पण नाही देऊ शकत आपण समोरच्याला, इतकं होल्ड करतो हे आपण Power of Giving. स्माईल करायला शिका. पुढचं येतं ते क्षमा करणं. क्षमा द्यायला शिका, माफ करायला शिका. जर एखाद्याची एक चूक झाली आहे तर ती माफ करायला शिका. त्याने त्या व्यक्तीला तर फ्रीडम मिळेलच, पण तुम्ही आतून फ्री व्हाल. ती होल्ड नाही करणार तुम्ही. म्हणजे तो राग, तो द्वेष तुमच्या आतमध्ये साठवून नाही ठेवणार तुम्ही, जर तुम्ही क्षमा करायला शिकलात तर. पुढचं येतं कौतुक करणं. म्हणजे बघा, आपण एखाद्या फंक्शनला गेलो आणि ना आपल्याला जाणवतं आहे की एखाद्या व्यक्तीचा अटायर खूप छान आहे, ती छान दिसतीये किंवा तिने छान पेहराव आहे आणि छान दिसत आहे, पण ते इथं जाणवतं, पण ते इथपर्यंत कधीच येत नाही. का तर मग का आपण म्हणजे सहज आणि रँडम एखाद्याचं कौतुक करू शकत नाही? कारण हेच आहे अगेन की ती पॉवरच नाही आपल्यामध्ये गिविंगची, देण्याची. कुठलीही गोष्ट सहज आणि सोप्यारित्या देण्याची ही ताकदच नाही आहे आपल्यामध्ये. आणि मग पुढचं येतं वेळ. म्हणजे you can give your precious times to your loved ones. म्हणजे प्रियजनांना तुमच्या तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊ शकता. जर वेळच नाही देता देता आला तर मग नात्यांमध्ये अगेन बिघाड व्हायला सुरुवात सुरुवात होते. त्याच्यामुळे माणसांना, आपल्या घरातल्या लोकांना वेळ द्यायला शिका. पुढचं येतं आणि हे महत्त्वाचं आहे, हे मला खूप जाणवतं, तर ते आहे वैचारिक स्वातंत्र्य. म्हणजे स्पेशली आपल्या लाईफ पार्टनरला वैचारिक स्वातंत्र्य द्यायला शिका, त्यांच्या करिअरच्या बाबतीत, त्यांच्या म्हणजे घरातल्या छोट्या छोट्या डिसिजन डिसिजन्सच्या बाबतीत.
हे जर वैचारिक स्वातंत्र्य तुम्हाला देता आलं ना तर मग बघा त्या समोरच्या व्यक्तीची कुठली स्ट्रेंथ आणि कुठली पॉवर आहे ना ती सरफेसला येईल आणि ती व्यक्ती आणि एकंदरीत तुमचं घर कसं फुलायला लागेल, ते बहरायला लागेल. इतकी पॉवर आहे हे वैचारिक स्वातंत्र्य देण्यामध्ये. सी प्रेम आहे ना असं गोष्टी होल्ड करण्यामध्ये नाही आहे, ते देण्यामध्ये. मग वैचारिक स्वातंत्र्य त्यांच्या करिअरच्या बाबतीत हे जर देऊ शकलात ना तर मग ती व्यक्ती कुठून कुठे कुठला प्रवास गाठेल ते तुम्हालाही नाही समजणार. इतकी सुंदर त्या व्यक्तीमध्ये चेंजेस व्हायला सुरुवात होईल, पॉझिट पॉझिटिव्हरित्या चेंजेस व्हायला सुरुवात होईल. आता पुढचं येतं की आता मग पैशांवरती बोलते. पैशांवरती म्हणजे तुमच्याकडे खूप पैसे आहेत म्हणून तुम्ही दान करताय, मग आणि मग तुम्हाला वाटतंय की तो परमेश्वर आता मला यश देईल, कीर्ती देईल, कारण मी तर खूप डोनेशन करतोय. नाही, सी ती जी एनर्जी आहे, ती जी सुप्रीम पॉवर आहे ना, ती आपल्या माणसांसारखी संकुचित विचारांची नाही आहे की ओके हिने एवढं दान केलं आहे ना म्हणून मी हिला एवढं आयुष्यात यश देणार, कीर्ती देणार, सफलता देणार. नाही, ती एनर्जी, तो एनर्जीचा सोर्स आहे ना खूप प्युअर आणि म्हणजे आपण म्हणतो ना निर्गुण निराकार, खूप प्युअर आहे तो सोर्स एनर्जीचा. तो सगळ्यांसाठी इक्वली आणि सेम काम करतो. म्हणजे गरीबातला गरीब पण आणि श्रीमंतातला श्रीमंत पण, सगळ्यांकडे ट्वेंटी फोर अवर्सच असतात, चोवीस तासच असतात. ते श्रीमंत आहेत म्हणून त्यांना जास्त वेळ दिला आहे, आपल्याला कमी वेळ, नो, हा बायसच नाही आहे त्या परमेश्वराकडे. मग फरक काय आहे? तर फरक एवढाच आहे की प्रत्येकाची वेळ येऊ द्यावी लागते आयुष्यामध्ये, आपली वेळ येऊ द्यावी लागते. मग तोपर्यंत आपल्यामध्ये पेशन्स असणं आणि ॲक्सेप्टन्स असणं आणि आयुष्याच्या प्रवाहाबरोबर पोहायला शिकणं, ह्या गोष्टींची स्ट्रेंथ आपण आपल्यामध्ये डेव्हलप करायची आहे. ती कशी करायची ह्या पण गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत चॅनलवरती, त्या व्हिडिओज पहा. मग आता पैसे म्हणजे नाही दान करू शकलात ना एक वेळ आणि पैसे नाही आहेत तर नाही दान नका दान करू, त्या पैशांच्या मागेच लागू नका. पण ह्या आधी ज्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहेत की एखाद्याला प्रेम देणं, स्मितहास्य देणं, मनापासून कौतुक करणं, जर तुम्ही एखाद्याचं कौतुक केलं ना तर बघा म्हणजे त्या व्यक्तीचा दिवस बनेल. ॲटलिस्ट दिवस नाही तर ॲटलिस्ट दोन तीन तास तरी त्या व्यक्तीच्या आनंदात जातील. मग why not to do such thing in your life? जर तुम्ही एखाद्याला दोन तीन तासासाठी का होईना आनंद देऊ शकत असाल तर का नाही द्यायचा आहे? तर हे सगळं हे गिविंग आपल्याला का करायचं आहे? तर रूलच परमेश्वराचा म्हणजे ह्या निसर्गाचा, ह्या नेचरचा रूलच असा आहे की जे पेराल ते उगवेल. फक्त एवढंच आहे की ते मल्टिपल होऊन उगवेल. तुमच्या आयुष्यात त्यांना मल्टिप्लाय होऊन तुमच्या आयुष्यात गोष्टी रिटर्न्स येतील.
म्हणून तर बघा ना, आपण आहे ना म्हणजे एक कोय लावली आणि मग परमेश्वर किंवा तो निसर्ग असं म्हणत नाही की आता तू एकच कोय लावली आहे मग मी तुला दरवर्षी एकच आंबा देणार. No, rule of the nature हाच आहे की जे पेराल ते उगवेल, पण ते मल्टिपल होऊन आपल्या आयुष्यात रिटर्न येईल, परत उगवेल. मग तुम्ही आनंद पेरलात तर आनंद येईल, हास्य पेराल तर हास्य येईल, कौतुक पेराल तर कौतुक येईल आणि दुःख पेराल तर ते दुःख येईल. काहीही पेरा, सगळ्या गोष्टी येणार, रिटर्न्स मल्टिप्लाय होऊन तुमच्या आयुष्यात येतील. आता म्हणजे ना अजून एक छोटे छोटी गोष्ट म्हणजे शेअर करते की आता हे जे व्हिडिओज मी माझ्याच चॅनलसाठी किंवा सांगत नाही आहे किंवा माझ्या व्हिडिओसाठी सांगत नाही आहे. समजा तुम्ही एखादा व्हिडिओ पाहिला आहे आणि इन्फॉर्मेशन आवडली आहे तुम्हाला, माहिती आवडली आहे, न नवीन काहीतरी शिकला आहे, तर मग ते लाईकचं बटन प्रेस करायला what is the harm? तिथं पैसे पडत नाहीत ना. एक लाईक जर <laughs> प्रेस केलं तर मग काय आपलं काय जातं आहे. पण नाही, अगेन ती आहे ना गिविंगची पॉवरच नाही आपल्याकडे. छोट्या छोट्या गोष्टींमधून फक्त एकाच डायमेन्शनचा विचार करतो, पैसे देणं आणि गोष्टी देणं, वेगवेगळ्या गोष्टी देणं. नका देऊ, पैसे नाही आहेत नका देऊ, त्याच्या मागेही लागू नका, पण ह्या वेगवेगळ्या गोष्टी देण्याचा प्रयत्न तरी करा, ती सुरुवात तरी क करा, मग बघा तुमचं आयुष्य कसं भरायला लागेल, फुलायला लागेल ते. आता मला आवडणारं म्हणजे माझी इच्छा असणारं, मला आयुष्यात करायचं जे दान आहे ते आहे ऑर्गन डोनेशन. म्हणजे बघा ना, मेल्यानंतर आहे ना आपल्या बॉडीला त्या ऑर्गन्सचा काहीही उपयोग नसतो. मग जर आपले ऑर्गन एखाद्याला देण्यात आले, समजा हे माझे डोळे एखाद्याला दिले गेले, तर तो नेत्रहीन व्यक्ती हे नवीन हे जग आहे ना नव्याने बघायला सुरुवात करेल, त्याच्या आयुष्याची एक नवीन सुरुवात होईल आणि तिथं तुम्ही त्या नेत्रांच्या स्मृतीमधून, त्या डोळ्यांच्या स्मृतीमधून त्यांच्या कायम स्मरणात राहाल. ही गोष्ट आपल्याला अचीव करता येईल. सो म्हणजे सरते शेवटी एवढंच सांगायचं होतं की देण्याची जी आहे कॅपॅसिटी किंवा पॉवर ऑफ जे गिविंग जे आहे ना, ते एकच डायमेन्शननी, असं एकाच डायमेन्शननी, एकाच अँगलनी विचार करू नका. खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत देण्यामध्ये, शेअर केल्या आहेत तुमच्याबरोबर, त्यातल्या तुम्हाला तुमच्या आचरणात काय आणता येत आहेत का ते पहा. आणि आता व्हिडिओच्या शेवटी एवढं सांगेल, व्हिडिओ आवडला असेल तर आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा चॅनल चॅनल आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.